न्यू अरिहंत गॅस एजन्सी, आपला विश्वास हेच आमचे जीवन. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नगर परिषद कर्मचारी सहकारी पतपेढीचे चेअरमन शेख मोईन, सचिव मल्लिकार्जुन स्वामी, व्यवस्थापक हरिभाऊ जोगदंड व सर्व सन्माननीय संचालक मंडळ. लोहगाव परिसरात भरधाव ट्रकने एका छोट्या हत्ती वाहनाला जोराची धडक दिली. यात वाहन चालकाचा गंभीर जखमी होऊन मृत्यू झाला. ही घटना सव्वीस जानेवारी रोजी रात्री साडेसातच्या सुमारास लोहगाव परिसरात दस्तापूर कॅनलजवळ घडली. या प्रकरणी ट्रक चालकावर ताडकळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विठ्ठलराव केशवराव चाळक यांनी दिलेल्या तक्रारीवरून त्यांचा मुलगा जगन्नाथ चाळक वय पस्तीस वर्ष हा मयत झाला. सव्वीस जानेवारी रोजी रात्री साडेसात वाजता जगन्नाथ चाळक हे एम एच झिरो एक एल ए शहाण्णव झिरो पाच या क्रमांकाचा छोटा हत्ती वाहन चालवत होता. त्याच्या गाडीला एम एच तेहतीस झिरो तीन या क्रमांकाच्या ट्रक चालकाने भरधाव वेगात येऊन धडक दिली. या अपघातात जगन्नाथ चाळक गंभीर जखमी होऊन मयत झाला. ताडकळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक लोंढे हे पुढील तपास करत आहेत. बालाजी न्यूजपेपर एजन्सी, सर्व प्रकारच्या अंक दैनिक घरपोच मिळण्यासाठी प्रत्यक्ष भेटा.